श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, मुलींना 20,000 मिळणार, मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला 10वी 12वी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना, प्रवेश प्रक्रिया, बोर्डाच्या परीक्षेच्या नोट्स या सर्वांची माहिती भेटेल. तर नक्कीच चॅनलशी कनेक्ट राहा. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. सर्व अपडेट्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. PDF फाईलसाठी टेलिग्राम अवश्य जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, शुभमंगल योजनेचा निधी वाढवला. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी राज्य सरकारने आपला बजेट अर्थसंकल्प जाहीर केला. याच्यामध्ये मोठ्या मोठ्या घोषणा जाहीर देखील केलेल्या आहेत. तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्रात देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. याचे देखील सर्व तपशील nanafoundation7.com या वेबसाईटला अपलोड केलेले आहेत. कागदपत्रांचे त्याचप्रमाणे व्हेरिफिकेशन आणि कुठे जमा करायचं या सर्वांची माहिती तुम्हाला तिथे भेटेल. यातच आता आणखीन एक मोठी घोषणा केलेली आहे. विवाहित मुलींसाठीच्या शुभमंगल योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तुमच्या घरात मुलगी असेल आणि तिचं जर तुम्हाला लग्न करायचं असेल तर सरकारमार्फत तुम्हाला शुभमंगल योजनेअंतर्गत 10,000 रुपये पूर्वी भेटायचे, परंतु आता देखील त्याच्यात वाढ करण्यात आलेली आहे. 20,000 रुपये आता त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. याची नोंद तुम्हाला करणं गरजेचं आहे. अशा प्रकारची प्राथमिक माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत केलेली आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांचा फायदा होऊ शकतो. तर परत भेटूयात नवीन अपडेट सोबत, अशाच नवीन काही गोष्टींसोबत. व्हिडिओला जास्त शेअर करा, एक लाईक करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.